नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती शेतकरी योजना. आणि आज आपण तुम्हाला कुट्टीविषयी थोडी माहिती सांगणार आहेत. जे काय आपली जनावरांची कुट्टी असते ते एका प्रमाणामध्ये आपल्याला चारा कुठल्याही जनावराला द्यायचा नाही. आता तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवतो पूर्ण आपल्याकडे म्हणजे चाऱ्याचे किती प्रकार आहेत. आणि जर मिक्स जर चारा चारला तर जनावर पण आवडीनं खातं आणि नंतर जे काही दुधाचं प्रमाण आहे त्याच्यामध्ये सुद्धा वाढ होते आणि जनावर चवीनं खाल्ल्यामुळे दुधाचं प्रमाण तर 100% वाढणारच आहे. तुम्हाला दाखवतो मी, ही बघा आपली वाळलेली वैरण आहे, पूर्ण एकदम बारीक भुगा झालेला आहे, कुट्टी झालेली आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला दाखवतो, ही पण वाळलेली वैरण वरती टाकलेली आहे. आणि याच्यामध्ये जे आहे ते जे आपलं घास आहे, घास गवत, मोठा हत्ती गवत म्हणतो आपण त्याला, ते घास आहे. आणि याच्या खाली जे आहे तर तुम्हाला ते गुळी दिसेल, तर गुळ्यामध्ये पण आपण मिक्स केलेलं आहे. तुम्हाला दाखवतो मी एक मिनिट. हे बघा, ही गुळी आहे, सोयाबीनचं गुळी, याच्यामध्ये गव्हाचं पण गुळी आहे आणि हरभऱ्याचं पण मिक्स आहे. तर पूर्ण एकदम या कुट्टीचं जर बघायचं नियोजन झालं तर तुम्हाला सांगतो, सुरुवातीला गुळी टाकलेला आहे, नंतर त्याच्यावरती घास गवत आहे, तर त्याच्यावर आणखी ही वैरण आहे आणि त्याच्यामध्ये आणखीन आपली जी जुंधळ्याची वैरण असते हिरवी, ती पण आपण आता टाकणार आहेत. तर म्हणजे याच्यामध्ये बघा 4 ते 5 प्रकारचा चारा, ही जी हिरवी वैरण आहे ती हिरवी वैरण आपण त्याच्यावरती टाकणार आहोत. तर अशा प्रकारचा जर चारा तुम्ही आपल्या जनावरांना दिला तर एक तर जनावर आवडीनं खाईल आणि दुधात पण वाढ होईल. तर ज्यांच्याकडे कुट्टी मशीन वगैरे आहे अशा शेतकऱ्यांनी, सर्व शेतकऱ्यांनी कुट्टी करून चारा दिलाच पाहिजे. आणि अशा प्रकारचा जर चारा दिला म्हणजे 2 ते 4 चारे आपल्याकडे पाहिजे म्हणजे पाहिजे. जे दुधाचे जनावर सांभाळतात शेतकरी किंवा दूध व्यवसाय ज्याचा आहे त्यांनी हा जो प्रयोग आहे किंवा हा जो आहे असा 4 प्रकारचा चारा मिक्स करून चारलाच पाहिजे जनावरांना. तर धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, सबस्क्राईब करा आपलं यूट्यूब चॅनल शेतकरी योजना.